Guys good morning, परत एकदा स्वागत आहे Sanku Mhatre या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज मी चाललो आहे शर्तीना, आपल्या गावाच्या जवळच आहे ओला गावाच्या अड्ड्यात. तर गावातले भाऊ थांबलेत आणि एक मित्र पण येणार आहे माझ्यासोबत, मयंक. तर जेवलो आहे आता मस्तपैकी आणि जातो, बघतो काय काय आहे. आणखी खूप जण बोलवते शर्तींचा ब्लॉग काढ, तर मी चाललो आहे आता. कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका. आता पहिले जातो मयंकला घ्यायला, मग तिथून जाईल शर्तीना. शर्तीना असं येणारच का? टोपी बी कुठे आहे?
टोपी नाही.
ब्रो, तुला कुठला बैल आवडतो? हा, बकासूर. होय, सगळ्यांना बकासूरच आवडतो काही, मला पण आवडतो. बघू आज, आज तर नाही, 26 तारखेला आहे, जाईल मी माझ्या भावांसोबत. आता आम्ही रॉबिनला उचललाय गावातून आणि रॉबिननी शॉर्टकट मधून आणलाय, मला माहीत नव्हता. डायरेक्ट बैला सोडतील तिथून आम्ही आता तिथं जाणार आहोत. तर बघूया कसं काय, कुठल्या कुठल्या गाड्या आल्यात. आणि आपली पोरं आधीच आधी गेली, आम्ही लेट झालो.
तर गाईज बघू शकता आडवली गावचा राहुल पाटील दादांचा किसना. तर गाईज आपल्या इथलाच ओला गावाचा KGF.
आपण.
तर गाईज बघू शकता पडले गावचा सर्जा पण आहे ते. काय रे डर गया. तर गाईज इथं बघू शकता गाजलेला चिरले गावचा दीपक शेठ पाटील यांचा मेहबूब आणि इकडे आहे चिखले गावचा तेजा. तर बघू शकता मंडळी कशी एकत्र जेवायला बसते ते.
की अंड्या आलाय, अंड्या आम्हाला सगळे बैलांकडे नेते आणि नुसतं फिरताव. रॉबिन कुठं आहे?
तो रमदा पाटी आहे.
नाही, इथं आपला रोहित भाऊस आहे आणि सगळी घरातली मंडळी आहेत. कधी आपली शर्यत?
आता एक अर्ध्या तासाने निघणार आहे.
अर्ध्या तासात आहे का? कोणत्याशी जमली?
रिसवाल्यांची जमलेली.
मग काय विषय आज, तुम्हाला काय वाटतं काय होईल?
आता बघूया, महादेवाच्या नंतर ज्याचा पळेल त्याची शर्यत होईल.
मग आता किती शर्यत होतील तरी आपल्या आज?
आज 3 शर्यत आहेत.
आणि आपली साईड कुठली असेल?
उजवी साईड आहे.
उजवी आहे का? चालेल. आणि आपली बैल आहे तिकडं. दादासा लवकरच आलीत, मी let आलोय. यो आमचा भाऊच गप्प बसलाय, काय बोलत नाही.
नमस्कार.
रोहित भाऊस. दादासा कुठे आहेत?
दादासा गेलं आणि पैसे जमा करायला.
आली पोरं आपली म्हणून गाडी काढत आहे लगेच.
काढा मस्त की आम्ही वाट बघताव, तिथं थांबतो आम्ही पण.
आज गुलाल घेऊनच जाऊ.
आज हा गुलाल घेऊनच जाऊ.
नक्कीच नक्कीच आज गुलाल व्हायलाच पाहिजे.
हेच जाता आता अजून दोन भाऊच भेटलेत. केव्हा झाली शर्यत?
आता जस्ट.
जिंकलो पण वाटते, गुलाल दिसतंय.
मग
मग अजून कधी जिंकायचे आहेत?
अजून एक जमवाचे.
जमवा लवकर, जिंका मस्त आहे की.
बस का?
कुठे आहे आपली बायला?
ते तिकडे बांधले.
हीच काय?
तिकडे तिकडे.
बाकी काय बोलता?
एकदम ओके.
ये मग तिथं भेटू.
या, भेटू भेटू.
गाईस आपली भाऊस मंडळी जमलेली आहे. काय मग किती शर्यत जिंकणार आहेत आज?
आता दुसरी करता होता, एक तर केली शर्यत, एक जिंकली आता, आता दुसरी करता होता, प्रयत्न चालू आहे.
ते जिंकले का तुम्ही?
गौरव म्हात्रे आमचा बघायला गेला आता, दुसरी काय म्हणते करायचे बेत आहे.
आणि आपली साईड कुठली आहे मग?
आमची डावी साईड.
डावी आहे का? आणि बैलाचं नाव आपल्या?
अध्यक्ष.
कडक नाव आहे बैलाचं पण, आणि मंडळी पण भारी आहे, सगळे वलकीचेच आहेत. अजून काय बोलाल?
काय आता आमचा गुलाल, आता आज दुसरा पण गुलाल घेतो आता आम्ही, वाट लावून टाकू डायरेक्ट.
किती शर्ती जिंकली?
काय बोलणार? किती शर्यत जिंकलात तरी तुम्ही अंदाजे आतापर्यंत?
लगातार आमच्या तीन झाल्या या आताच काढला बैल, तीन चार.
बैल आताच काढलाय, 2 आठवडे झाले आताच काढलाय.
तर चांगली गोष्ट आहे, असेच जिंकत राहा.
एक बैल तिकडे बांधला एक.
आणि एक इकडे आहे का? त्या बैलाचं नाव काय बोलताय?
खंजीर.
कंजीर.
कंजीर. ओके ओके, चालेल, धन्यवाद. गाईज यो इथं टोल नाका आहे, इथं जास्त गाड्या जाऊन नाही देत.
हे टोकन दिलं ना, 25 25 गाड्यांना टोकन आहे. आला. तो बैल कमी आहे पब्लिक. केजीएफची शरद आहे का? काढा बैल शरद आहे.
ही मेन काढा शरद.
केजीएफ
भरला आईच्या गावात. त्या काय झाला? या आपल्या सुट्टीच्या जागेवर आहे आणि बैल आता उभे नाही राहते, एकाला उरवलाय.
हा, सुट्टीची व्हिडिओ. सुट्टी आता होते.
आणि आपल्या गावातला बैल पण आता जाणार आहे KGF लवकरच. आणि बैल अजून उभे नाही राहते.
सुट्टी मध्ये.
उरवला खायला कसली उडी मारली बघ.
आलेला आहे आपला भाऊ वजीर G63ला घेऊन.
कुठचं गाव? गाव कुठचा? ओवल्याचा का? कुठला बैल आवडतो तुम्हाला? खरंच तुम्हाला लय बैला माहिती आहेत, वर्षी बघा तुम्ही आता. हा
जायला
करपला उन्हान ज्यूस पिवाला चिल.
आला आला. नाही नाही जायला नाही, लागले लागले लागले.
तर बोललं तसं जिंकलेलं आहे भाऊस. आणि कसं वाटतंय जिंकून?
खूप आनंद झाला, गुलाल झाला.
गुलाल <laughs> घेऊन?
गुलाल होणार आहे.
हो, बोलल्यासारखा झाला. आणि कसा वाटला मग अजून?
आता खूप आनंद आला. सर्व मित्र परिवार आहेत आमचे, सर्व आले.
आणि ट्रॉफी पण आलेली आहे. आता कुठं दिसल नेक्स्ट?
नेक्स्ट अड्ड्याला आता काढू संडेला.
आणि पुढचं नियोजन काय असेल?
पुढचा नियोजन आता धमाका.
धमाका. वजीरनी काय काय दिलं आपल्याला
वजीरनी खूप काय दिलाय. बैल पलते
बघू शकता विजयचा आनंद कसा असतो, फुल एन्जॉय. काही मुलाखत घ्यायला यांची बघा भांडणं चालले, लाजताना एक पण जण येत नाही.
कसं वाटतंय मग जिंकून? बैलांचं नाव काय आपले? कुठला बैल? हा काय आता दुसरी शर्यत होणार आहे का परत? मग काय बोलाल अजून?
अजून काय, आमचा हक्काचा अड्डा आहे ओवल्याचा, त्या अड्ड्यात आम्हाला गुलाल मिळवायलाच लागतो आणि आमची बैल पण इथे गुलालाच असतात काय.
आता परत शर्यत होणार आहे का आपली?
हा, परत होईल शर्यत.
चालेल चालेल, नक्की बघायला आवडेल आम्हाला. धन्यवाद. Sanku Mhatre.
तर गाईस गाड्या बघा आणि आज पण मैदान बऱ्यापैकी भरलाय.
तेजाशी गाडी पाहायला मिळाली. अभिनंदन.
फुल नाद बघा कशी पब्लिक.
कल्याण शुभम पाटील इकडे बक्षीस शुभम
आणि अड्डा बघा.
सहकार्य करा.
आणि गावठी प्रसन्न खबर जीविका पिंटू पाटील उंबारली कैलास महेंद्र रघुनाथ भगत वरचे ओळख पनवेल सर उजवी 5 बदला 1 बोकड 5 गुण 6 गुंड विजय.
आता उजवी साईड धन्यवाद. उजवी साईड
सुटे कोली कोपर सिंगल बैल सर उजवी 2 बदला 12,000 बरोबर रक्कम आहे. आणि या संतोष माता प्रसन्न कुमार आशिष बाबा पहिले आतही पनवेल.
आत्ताच्या शरीर उजवी साईड.
गणेश पाटील उमरोली याचा भुंडा. हा भुंडा सलग लगातार 2 मैदान एकत्र गाडी पाहिली, दोन्ही दोन झालेली आहे गाडी.
हा कोली गोपाल चरण पाटीलचा भवानी.
हेच आपल्या म्हणजे भावासारखा मित्र आहे. आताच मी बघितला भावाला शर्यत जिंकून आलेत. कितवी शर्यत होती आपली? दुसरी जिंकलं.
पहिले आज या मैदानात पहिले जिंकलो, याच्या आधी पण झालेली होती.
कसा वाटला सगळ्यांना?
एकदम भारी वाटला भाई. घरच्या मैदानात गाडी जिंकली ना.
आता परत शर्यत होणार आहे.
हा ना, आता नाही, नाव नोंदणी बंद केली.
आता पुढच्या तारखेला दुसऱ्या अड्ड्यात भेटेल का? बाकी पोरी पण आहेत त्यांच्या. या मालकीन आहेत का? या तिघे आहेत. कसं वाटतंय तुम्हाला अड्ड्यात येऊन? तुमची बैलं जिंकलीत, काय बोलाल? गुलाल घेऊन कसं वाटलं तुम्हाला? <laughs> बैलांचे नाव काय? आणि भवानी. आणि आपली साईड कुठली आहे? दोन्ही साईड आहे का? तर असेच तुम्ही गुलाल घेत राहा. आपलेच भाऊ आहेत. अभिनंदन आणि धन्यवाद.
आणि बाया मामा बघा शर्यत प्रेमी, हात मोरला तरी आलाय शर्यती बघायला.
बापू प्रसन्न रोमन रोहित संदीप माली आपण गाडी पाहिजे.
आणि वाजले 6:30, मैदान खाली झालं आहे आणि आता आपण पण निघूया.
यांचं देखील अभिनंदन.
आताच फ्रेश झालो आणि आज शर्तीनं गेलो, एवढी काय मजा नाही आली. मुलाखती पण भरपूर राहिल्या. तर 26 तारखेच्या मैदानात जाईल आणि मुलाखत पण घेईल आणि मजा पण येईल, कारण की मोठ्या गाड्या येणार आहेत. तर आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तो घंटा दिसते का त्याला दाबा करा. भेटूया.